काय आणलंय कांबळे सगळं उपासाचं?
हे उपासाचं आणलेलं.
हो का, काय अवघड आहे बघा.
उपासाचं.
Navratriचा उपवास सगळ्यांचा असते बरोबर काय, पण एवढं सगळं सगळं एवढं सगळं खाल्लं तर क- पोट भरते, मग उपवास कसा झाला? आता बिस्किट तर काय, मी तर काय उपवास धरत नाही. पार्ले जे आहे ट्वेंटी, कोणचं आहे हे?
पोरांसाठी.
कोणचं आहे ट्वेंटी आहे.
कुठे?
तांदूळ फरसाण, फरसाणा सुद्धा, वाह फरसाण आहे. उपवासाचं फरसाण सुद्धा आहे. मी मी अजिबात उपवास धरत नाही काय, पण उपवासाचं मात्र काय खायचं असं असेल ना, पोट भरून खातो मी, मला लय आवडतं. आता काय काय आहे बघा, पापड्या आहेत त्या. ही काय, ही कशाच आहे?
लायलन शाबू आहे.
काय लायलेन आणि खजूर, हे तळायचं शाबू आहे.
लायलनचं शाबू. हम्म. हे उपवासाचं तळायचं शाबू आहे, शाबूचं.
ही खजूर, भगरीचं पीठ, भगर, शाबू आणि ते फॅमिली चहापत्ती.
खजूर, भगरीचं पीठ, भगर, शाबू. हा हा
एवढं सगळं आता उपवासाचं काय उपवास धरते ती मला काय कळत नाही, पण एवढं उपवासाचं खाल्ल्यावर उपवास कसा म्हणते ती तीच त्याचंच नवल वाटतंय. आता एवढं सगळं खायचं हा? काय तुम्ही पण असंच उपवासाचं खाता का काय? होय का होय?
हा उपवासाच खाय. ती तिसरी टाइम आहे आणायची.
तिसरी होय का?
तिसरी टाइम आहे.
तिसरा कधी गट बसलाय? बावीस तारखेला गट बसले, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एक दोन तीन चार पाच सहा, कॅलेंडर मध्ये बघून सांगतोय.
आज सहा दिवस झाला आज.
सहा दिवस झालं, तिसरा टाइम आहे एवढं सगळं खायचं आणायचं. आता मला सांगा, देवी पावणार का नाही? पावणारच देवी का? एवढं काय सारखं ही खजूर, नायलॉन, नाहीतर ते भगर, शाबू हे असतंय.
एवढं खाऊन
आता परसाना बिस्किट काय, ते दोन लेकरं भाचा भाची आणि मी, आम्ही परसाना आणि बिस्किट चालते. पण हे उपवासवाले आहेत, या उपवासवाल्यांचं मात्र लय भारी आहे, सारखं ही खायचंच असतंय. असू दे, आता काय नवरात्र म्हणलं देवी काय जास्त नाराज होत नाही, खाऊ दे यांना.
खाऊन पिऊन
तुम्ही पण खाऊन पिऊन उपवास करत जावा, जेणेकरून जरा चांगली स्ट्रॉंग तब्येत राहते. नाहीतर नऊ दिवस उपवास धरून बरेच जण पेकळून जाते ते. असू द्या, चला आता हे तर काय यांचं आपलं खाणं पिणं चालूच असतंय.
खरं आमच्यात पेकार
आता चारचा टाईम झाला, आता चहा करून चहा बिस्किट आता खायचा टाईम आहे आमचा.
चहा बिस्किट.
आम्ही एवढे बिस्किट एका टायमाला दोघं दोघं दोन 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 बिस्किट पुढं आरामात संपते. तर काय भरपूर खायचं असतंय सगळं, काय ना काही चालूच असतं, तुम्हाला तर माहीत आहे. पुऱ्या असल्या, श्रीखंड, ती भाचा तर काय सारखं आणतेच खायला. चला आता चहा पितो, भेटूया परत. काय तर नवीन नवीनच काय तर असतंय आमच्याकडं, तुम्हाला दाखवत जाईन. नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, काय म्हणजे आलं की व्हिडिओ तुम्हाला लगेच पोचते. चला काळजी घ्या, बाय बाय, जय महाराष्ट्र.